Gulabrao Patil यांचे बॉडीगार्ड आणि पोलिसांमध्ये झटापट झाल्याचं पाहायला मिळालं आणि गर्दी बाजूला करताना बॉडीगार्डचा हात पोलिसांना लागला आणि त्यामुळे वाद झाल्याचं कळतंय. संतापलेले पोलीस आणि बॉडीगार्डमध्ये वाद होऊन झटापट झाली आणि गुलाबराव पाटील यांनी मध्यस्थी केली आणि हा वाद मिटवल्याचं कळतंय. बातमी पाहतोय मुंबईमधून. गुलाबराव पाटील यांचे बॉडीगार्ड आणि पोलिसांमध्ये झटपट झाल्याचं कळतंय आणि मध्यस्थी करताना गुलाबराव पाटील यांची ही दृश्य मध्यस्थी त्यांनी केली आणि त्यानंतर हा वाद मिटल्याचं कळतंय. गर्दी बाजूला करताना बॉडीगार्डचा हात पोलिसांना लागला आणि त्यामुळे हा वाद झालाय. आणि ही दृश्य सध्याची आपण पाहतोय, मंत्री गुलाबराव पाटील यांचे बॉडीगार्ड आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतोय, गर्दी बाजूला करताना बॉडीगार्डचा हात हा पोलिसांना लागला आणि त्यामुळे हा वाद झाल्याचं कळतंय. आणि संतापलेले पोलीस आणि बॉडीगार्डमध्ये वाद होऊन ही झटापट झाली आणि त्याचवेळी गुलाबराव पाटील हे मध्यस्थी करायला आले आणि त्यांनी हा मध्यस्थी करून वाद मिटवल्याचं पाहायला मिळतंय. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, वाद मिटल्याचं कळतंय, मात्र नेमकं काय झालेलं होतं?
वर्षावरची बैठक संपवून सगळे मंत्री नेते बाहेर येत होते आणि बाहेर येत असताना गुलाबराव पाटील यांच्या बॉडीगार्डला पोलिसांनी जे आहे ते बाजूला व्हायला सांगितलं. हात त्याला लावलं, बॉडीगार्डनी त्यांना हात आणि धक्का मारून बाजूला केलं. त्यामुळे गणवेशामध्ये असलेले पोलीस आणि गुलाबराव पाटील यांचे बॉडीगार्ड, अर्थात तेही पोलीस खात्याचेच होते सफारीमध्ये, त्या दोघांमध्ये झटापट झाली. दोघांनी एकमेकांना धक्काबुक्की करायला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर गुलाबराव पाटील आले तिथे आणि त्यांनी या सगळ्यामध्ये हस्तक्षेप करून पोलिसांना आणि त्यांच्या बॉडीगार्डला जे आहे ते दूर केलं आणि त्यांनी त्यांच्या बॉडीगार्डला सुद्धा दम दिला आणि त्यांना गाडीत बसायला सांगितलं. खरं तर मंत्र्यांच्या बैठकीनंतर, प्री कॅबिनेट बैठकीनंतर समोर मीडियाचे कॅमेरे लागले असताना त्याच्या समोरच या सगळ्या गोष्टींचा गोंधळ जो आहे तो झाला.
हो, आणि मध्यस्थी करताना आणि वाद मिटवताना गुलाबराव पाटलांचे हे दृश्य सुद्धा पाहायला मिळत आहेत. पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.